महाराजांची निष्ठा हीच आमची प्रतिष्ठा, हेच आमचे वैभव.
Hello check, hello check, hello mic test, hello check.
एक तर मैत्री करायची नाही आणि केली तर कधी सोडायची नाही. कोणी काय म्हणलं तर एकच सांगतो, तुमच्या सगळ्यांसाठी सुशील असंख्य माझे मित्रमंडळी आहेत. हात सोडला तर तुम्ही सोडाल, एकदा हात पकडला तर मी कधी सोडत शक सोडणार नाही. जोपर्यंत श्वासा श्वास आहे तोपर्यंत तुमचा एक मित्र, तुमचा भाऊ आणि बहिणींचा एक अंगरक्षक म्हणून नेहमीच राहणार. कोणी काय म्हणेल मला माहीत नाही, गैरसमज कृपया करून आपण करून घेऊ नका. जर एकाने सांगितलं की बाबा तुम्ही असं आहे तसं आहे तसं आहे, काय पण म्हणा, उणगा म्हणा, काय पण म्हणा, पण तुमचा मित्र आहे आणि शेवटपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत राहणार. मला काय घेणं देणं नाही कोण किती मोठा झाला, आणि जास्तीत जास्त तुम्ही मोठे व्हा आणि माझा संपूर्ण जेवढा म्हणून माझ्याकडनं जे करता येईल आपल्या सगळ्यांच्या सेवेशी ट्वेंटी फोर आवर्स तीनशे पासष्ट दिवस आपल्या सेवेशी हजर आहे. असंच एक किस्सा मला आठवला म्हणून सांगतो.
असंच राजलक्ष्मीला पिक्चर बघायला गेलो आणि त्यांनी रात्री फोन केला. तो म्हणलं तुम अरे म्हणलं काय काय एमर्जन्सी आहे काय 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 नाही, तुम्हीच मला म्हणलं दोनशे पासष्ट तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास. म्हणलं काय करतो काय काकीचं ते मसाले दूध. म्हणलं दोन मिनटं थांब म्हणलं मी आलोच. काय म्हणलं तू क्रॅक आहे का म्हणलं. अरे म्हणलं काय एमर्जन्सी ठीक आहे, नुकतंच झोपलो नाही तर आईसाहेब म्हणतील हे उणगं पोरगं आहे कुठं याला परत तुम्ही लाथ घालून गेली तर कुठं जाणार. असंच आपल्या सगळ्यांचं प्रेम राहून द्या आणि मनापासून जोपर्यंत श्वासात श्वास आहे सुशाय हे सगळे आता सगळ्यांची माया बिया सगळे ही सगळी आमची सगळी तज्ञ नाही, सगळी टुकारटी गँग आहे सगळी. बस always always there for you all, love you all too much. आणि एवढा मोठा सिस्टम बिस्टम आणलाय बस, त्याला पैसे द्यायचे का नाही द्यायचे काय ह्याचंच आहे तिथे बस दिले ना बस विषय संपला. नाही तर तुझ्या आईला अंगावरचे कपडे राहायचे नाही माझ्या. Anyway take care, love you all. खूप खूप नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा मनापासून. I love you all. निस्वार्थीपणे सगळ्यांवरती आपल्या म्हणजे इकडं हे आहेत ते आहेत, तिकडं मंगल मावशी आहे, ती विजू आहे, ते सगळी सगळी तुमच्यावरती निस्वार्थीपणे प्रेम करतो. बाकी काय माझं हे नाही. असंच खूप खूप तुम्ही मोठे व्हा. माझ्याकडनं जे म्हणून सहकार्य लाभल त्यात कुठेही कमी पडणार नाही एवढंच सांगतो. आणि वाजवा.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. या ठिकाणी आपण रक्षक प्रतिष्ठानच्या विनंतीस मान देऊन या ठिकाणी आपण आल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार. आज या ठिकाणी आपल्या सर्वांचे दैवत खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब आणि रक्षक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय सुशीलदादा मोझर यांनी आपण केलेल्या सामाजिक कार्य आणि आपले दैवत छत्रपती उदयन महाराज यांच्यावर अवधूत गुप्ते यांनी गायलेलं नवीन गीत या ठिकाणी त्याचं ओपनिंग होत आहे, लॉन्चिंग होत आहे. मी महाराज साहेबांना विनंती करतो की आपण या गीताचे ओपनिंग करावं, लॉन्चिंग करावं. प्ले बटन दाबून महाराज साहेब ओपनिंग करतील. आणि संस्थापक अध्यक्ष रक्षक प्रतिष्ठान सुशीलदादा मोझर आपण सुद्धा
महाराजांची निष्ठा हीच आमची प्रतिष्ठा, हेच आमचे वैभव आणि आम्हा रक्षकांचा.
महाराजांचा आशिष घेऊन हो, आम्ही रक्षक निष्ठावंत. महाराजांचा आशिष घेऊन हो, आम्ही रक्षक निष्ठावंत. हो, ऐक्य जाणतो छत्रपतींचे भगवा आमचा प्राण. रगत हा अंगार मनामध्ये मातीचा अभिमान. महाराष्ट्राच्या पवित्रतेचे पाईक हो नीतिवान. छत्रपतींच्या चरणी जीवन सुशीलतेने बहाल. रक्षक प्रतिष्ठान, सेवेचे अधिष्ठान, सेवेचे अधिष्ठान, रक्षक प्रतिष्ठान, रक्षक प्रतिष्ठान, सेवेचे अधिष्ठान, सेवेचे अधिष्ठान, रक्षक प्रतिष्ठान.
रक्षक प्रतिष्ठानच्या अनुषंगानं अ, गीत आपण महाराजांसाठी खास तयार केलेलं आहे, काय सांगाल? आज त्याचं उद्घाटन झालं.
आमचे दैवत श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या आशीर्वादाने माननीय श्री अ, अवधूत गुप्ते साहेब यांनी हे गाणं सुरेख अ, बोलामध्ये बोललेलं आहे, तुम्ही पाहिलेलं आहे किंवा ऐकलेलं तुम्ही गाणं आता. तर अ, माझे रक्षक प्रतिष्ठानचे सर्व बंधू हे सगळे मोठ्या प्रमाणात मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. त्यांच्या सर्वांच्या उपस्थितीत हे माझे दैवत श्रीमंत छत्रपती उदयन महाराज यांनी हे गाण्याचं लोक लोकार्पण सोहळा केलेला आहे. तर उद्यापासून हे गाणं मार्केटमध्ये दिसेल सर्वांना आणि लवकरच इंस्टाग्रामला किंवा बाकी ठिकाणी पण हे गाणं ऑटोमॅटिक येईल. पंधरा दिवस त्याला मुदत असते. पंधरा दिवसामध्ये इंस्टाग्रामला, रीलला हे सगळं गाणं उप सगळ्या सर्वांसाठी उपलब्ध राहणार आहे.
अ, म- दादा, रक्षक प्रतिष्ठानचा झंझावात हा आता देशभर गाजणार आहे, याबद्दल काय सांगाल?
रक्षक प्रतिष्ठान हे सामाजिक काम करणारी संघटना आहे आणि शिवछत्रपतींचे वंशज माझे दैवत श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्यासाठी ही संघटना काम करते. त्यांचे विचार हे गावोगावी पोहोचवते. त्यामध्ये ते जे त्यांचे जे विचार आहेत, उदयन महाराजांचे विचार आहेत, हे सर्वांपर्यंत पोहोचण्यासाठी हे एक व्यासपीठ आहे रक्षक रक्षक प्रतिष्ठान हे. धन्यवाद.